शक्तीपीठ नाथ परिवार आपलं जे आश्रम टीम मॅनेजमेंट आहे, या आश्रम युवा टीम मॅनेजमेंटने आज या ठिकाणी जे आपली वाहन देवता आहे आपल्या अलख निरंजनमय टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जसं आदरणीय सोन्यादादा, नितेश दादा, तसंच आमचे तुषार दादा, आमचे निखिल दादा पक्याबाई, तर ही सगळी मंडळी आज आपल्यासाठी जे काही हे योगदान करत आहे.
असंच.
तर त्या ठिकाणी गाडीवर बघा, या ठिकाणी असा बोर्ड लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे इमर्जन्सीचं या ठिकाणी बोर्ड केलेलं आहे व्यवस्थापनात आणि त्याचबरोबर एक सुंदर व्यवस्थापनाचा एक भाग म्हणून मी दाखवतो. या ठिकाणी बघा, लेटर्स तयार केलेले आहेत. तर हे लेटर इंग्लिशमधनं पण आहेत आणि इंग्लिशमधून पण हे लेटर तयार केले गेलेले आहे. त्याचप्रमाणे मराठी भाषेतून पण लेटर या ठिकाणी तयार केले गेलेले आहे. म्हणजे इथे आपण बघू शकता की मराठी भाषेतलं पण असं लेटर तयार केलं गेलेलं आहे की जेणेकरून ते लेटर दाखवल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी जे रस्ते महामंडळ आहे किंवा जे टोल आहेत ते त्या ठिकाणी नाक्या नाक्यावर आपल्याला ती त्यांनी खूप मोठं आपल्याला योगदान दिलेलं आहे आणि आपल्याला गाडी विदाऊट टोल पण गाडी पुढे नेण्यासाठी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे जे काही साहित्य खरेदी होत होती, जसं माधुरीताई, पाराणीताई, आपल्या सुर्वे काकी आणि इंदुरकरताई वगैरे ही सगळी मंडळी जी काही साहित्य सगळं जमा करत होती, उमेश दादा वगैरे सगळं, तर ते वेगवेगळ्या पद्धतीने साहित्य जमा करत असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने हे जे हे आहे की प्रिंट केलेला हा जो हे आहे फोटो प्रिंट आहे, जसं आपले सागरदादा, योगेशनाथ दादा यांनी बनवलेलं आहे, उमेश दादांनी ते प्रिंट करून आणलं. तर हे दाखवल्यामुळे काय झालं, प्रत्यक्ष दाखवल्यामुळे त्या ठिकाणी तिथल्या व्यापाऱ्यांनी पण यांना उत्तम सहकार्य दिलेलं आहे आणि योग्य ते त्याच्यामध्ये जे काही दर आहेत ते बदल केलेले आहेत त्यांनी आणि आपल्याला या दृष्टीने सहकार्य केलेलं आहे. ते व्यापारी बांधव जे होते, आपण कुठल्याही धर्म जातीचा भेद करत नाही, परंतु बरेचसे व्यापारी बांधव जे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले ते सगळे मुस्लिम बांधव पण होते, त्याचप्रमाणे ख्रिश्चन बांधव पण होते आणि त्याप्रमाणे गुजराती, मारवाडी उद्योग, जैन या क्षेत्रातले पण होते. पण त्या प्रत्येकाने आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि आपापल्या परीने ते जे साहित्य खरेदी होत होतं ते त्या साहित्यामध्ये सुद्धा आपल्याला योगदान त्यांनी दिलेलं आहे. आदेश.